दादा नमस्कार.
नमस्कार.
कसं काय वाटलं आज एक भव्य दिव्य असा आपला पारंपरिक मैदान भरतंय हिंदकेसरी मानाचा. काय म्हणणार, आज आपली आवडती म्हणजे एक अखंड महाराष्ट्रामध्ये ना ज्या जोडीचं चर्चा होते ती जोडी पळाली आणि अचानक एक वेगळा सरप्राईज म्हणून आपल्याला जोडी दिसली. कशी काय काय नियोजन झालं होतं?
नाही, चांगली गाडी पळाली आणि 40 वर्षापासूनची परंपरा आहे आणि त्या परंपरेला आपण म्हणजे जी हिंदकेसरी ओरिजिनल हिंदकेसरी बोलतात तो मैदान आहे. आणि या मैदानामध्ये आमची पण इच्छा होती का सुंदर असा योग जुळून आणून चांगली जोडी पळवायची. गोडचा सर्जा अरुण शेट असतील, जगदीश शेट असतील, प्रधान शेट असतील, यांच्या सगळ्यांचं मत आणि आमची मंडळी मिळून नियोजन केलं आणि तीच गाडीचा योग जुळून आला आणि आजच्या मैदानामध्ये ती गाडी पळायला आली.
कारण का दादा बघितलं असला याआधी आपण आहे ना ही जोडी आपल्याला मुंबईमध्ये बिनजोडला बघायला भेटायची, पण कुठेतरी बिनजोडला झाल्यानंतर आज घाटावर पडण्याची देखील प्रेक्षकांची इच्छा होती की ही जोडी बघायला भेटावी आणि आज बघितली तर गाडीचा वेग म्हणजे अत्यंत जास्त, म्हणजे अगर अपेक्षेपेक्षा जास्त वेग बघितला आपण गाडीचा, काय म्हणणार?
नाही, सुंदर अशी गाडी पळाली आणि गाडी दोन्ही बैलं पळणारे, त्याच्यामुळे ते वेग तर लागणारच. आणि याच्यापूर्वी पण पळाली, पण त्या मैदानामध्ये पाऊस झाला, पावसामुळे थोडी गाडी गडबड झाली होती आणि दुसऱ्यांदा आहे इथे पश्चिम महाराष्ट्रामध्ये गाडीचा योग जुळून आला आणि आज पळाली आणि सुंदर स्पीड आहे आणि दोन्ही पळणारे बनले आहेत. आणि घोटचा सर्जाचा काय तर विषयच नाही, तो काय जेवढा गाडी बाजूला असेल ना तेवढा तेवढा तो आणखीन पळाला आणि भुंगा त्याला गळा देऊनच येणार, आम्हाला माहीत आहे. आणि सुंदर गाडी पळाली.
दादा कारण का आपण बघतो कोटचा सर्जा ना अखंड महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नंदीमध्ये पळतोय आणि खूप चांगला रीतीने पल दाखवतोय. आज कुठेतरी घोटचा सर्जा आणि भुंगा एक अशी जोडी म्हणजे दोन्ही एकाच लेवलची नंदी आहेत आणि त्यांचा वेग देखील तसंच वाढून चालतं. काय बघता या जोडीचं भविष्य, काय बघता?
भविष्य काय नाही, त्यांच्यावरती बघा ते सर्जाचे फॅन्स आहेत, परत भुंगाचे फॅन्स आहेत, यांचे अखंड पश्चिम महाराष्ट्र झालं सगळे जेवढे जेवढे यांच्या मुंबई असो ते सगळीकडचे जेवढी जी फॅन मंडळी त्या दोन्ही नंदींचे, त्यांचे त्यांच्यावरती आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे दोन्ही नंदी सुंदर असे पळतील आणि त्यांचे आशीर्वाद असले तर त्यांच्या मनातली जी इच्छा आहे ती आज पूर्ण 100% होईल.
आणि दादा आज बघितलं कुठेतरी थोडंसं हे झालं का आपल्या भुंगाच्या आणि सर्जाच्या गाडी काट्यामध्ये गेली आणि थोडासा अपघात झाला, म्हणजे कसं काय काय नाही नक्की झालं काय होतं?
काय नाही, पुढे जरा टेम्पो आले अचानक समोर, कारण की मी वारंवार सांगतो आपल्या मुंबईला असाच अपघात झाला आबांचा, प्रदीप शेठ गीते यांचा पाखऱ्या आणि भुंगा ज्यावेळेला शरद होती त्यावेळेला पण तसंच झालं होतं, पुढे टेम्पो थांबले होते, इथे पण तसंच गोष्ट आहे, समोर टेम्पो आल्यामुळे बैलांना कळालं नाही, कारण की वेग एवढा होता का समोर काय आलं तर त्यांना थोडे हे झाले, पण ते टेम्पोला थोडं धडकून पुढे गाडी पडली, पण दोन्ही बैलं पडले, दोघांना मार लागला, पण ठीक आहे, देवाच्या कृपेने दोन्ही सुखरूप आहेत आणि चांगले आहेत. तर माझ्या आयोजकांना एकच विनंती आहे का त्या टेम्पो वगैरे आहेत का आज बघा माझ्या नंदीला लागले आणि माझ्यापूर्वी पण 5-6 गाड्यांचा अपघात झाला, पण हे का गोष्ट बरी नाही, कारण की मुक्या जनावरांना त्रास होता कामा नये. पुढं चढून ह्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे.
दादा, कुठेतरी आपण आहे ना या नंदीने एवढं जीव लावतो, पोटचा पोऱ्यासारखा आपण सांभाळतो, प्रत्येक गोष्ट हवी नवी ती आपण बघतो नंदीची, आणि कुठेतरी असा थोडासा त्रास झाला ना तरी आपल्या मनाला खूप दुःख होतं.
ते आपण जीवाच्या पार त्यांना प्रेम करतो, जीवाच्या पार जपतो, मेहनत करतो आणि त्यांना अशी दुखापत झाली ते कुठेतरी आपल्याला योग्य नाही वाटत आणि क्षुल्लक कारणांमुळे ते गोष्टी घडतात. म्हणून आपण वारंवार सांगायचा प्रयत्न करत असतो का बाबा या गोष्टी का टाळा जरा.
दादा, या बैलगाडा क्षेत्रामुळे या नंदींवरती, मुख्य जनावरांवरती प्रेम करण्याची संख्या देखील वाढली आहे. काय म्हणणार, कारण का एक मानवता धर्म आपल्याला बघायला भेटतो यामध्ये.
नाही बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, वारंवार आता त्या प्रसिद्धी पण खूप जास्त झाली आणि लोकांना आता कळायला लागला हा छंद कसा आहे, प्रेमाचा आहे. त्याच्यामुळे लोक आणखीन आकर्षक होत गेले याच्यावरती आणि सुंदर असे सगळेजण बघत असतात. आपल्या आज घरी पण बघा ना, आपण इकडे मैदानाला आलो तरी आपली फॅमिली बघत असते. म्हणजे प्रत्येकाला आवड आहे आणि नंदींवरती प्रेम आलं प्रत्येकाचं. त्याच्यामुळे काय नाही, प्रत्येकजण याच्याशी याची नाळ जुळत येईल प्रत्येकाची.
दादा, आपण बघतो का प्रत्येक नंदी आणि प्रत्येक बैलगाडा मालक एक गुलालाच्या आशेने आलेलं असतं, परंतु आपण जसं म्हणतो ना का कुठेतरी हा योग किंवा नशिबाने साथ दिली की 100% गुलाल होतो. काय म्हणणार दादा, असं नाही सांगत का प्रत्येक जण म्हणजे असं जो पराभव असतो, काय म्हणणार त्यांना, काय शिकू देणार का, शिकवण देणार का, कुठेतरी आपण खचून नाही गेलं पाहिजे आणि त्याच जोशाने पुढे गेलं पाहिजे.
बघा, बैलगाडी क्षेत्र आहे, कोण असं नाही का कधी कधी ते क्रिकेटचा सचिन तेंडुलकर पण एक पहिल्याच बॉलवरती आऊट होतो. तसं बैलगाडी क्षेत्र आहे, कधी कधी कुठल्या चुकीमुळे एक नंबरची गाडी जो जुळून आला तरी त्यांना पराभूत होऊन गटालाच मार खाऊन जायला लागतो. हा क्षेत्र म्हणजे गर्वाचा नाही आहे, प्रेमाचा आहे. त्याच्यामुळे कधी काय घडेल आणि कधी कोण बाजी मारून जाईल सांगता नाही. कोण असं घरून सगळेजण प्रत्येकजण गुलालाच्या अपेक्षाने आलेला असतो, पण ज्याच्या नशिबामध्ये असतो आणि ज्याचं नियोजन टाईट असतो त्यालाच गुलाल प्राप्त तो ठरतो.
दादा, थोडं वेळ घेणार फक्त, आता 50-50 केसरी येणार आहे, नक्कीच काय आवर्जून सांगणार का आपले एक जयदादा पाटील, नक्कीच आपले खास मित्र, काय म्हणणार त्यांचा एक सोन्या नंदी आपल्या सोन्या बैलाच्या नावाने एक केसरी होणार आहे, काय म्हणणार?
तो आपला जयशेठ कसा आपला भावासारखा आहे आणि सोन्याचा मी पण चाहता आहे, जसा बकासूरचा मी चाहता आहे तसा सोन्याचा चाहता आहे. कारण की देखना सुंदर आणि सुंदर असं मला माझा आवडता बैल आहे सोन्या आणि अख्खी अखंड महाराष्ट्राच्या गळ्यातला तावीज आहे सोन्या आणि त्याच्या नावाचं मैदान आणि त्याच्या मागच्या वेळेला पण त्याचं मैदान ठरलं होतं, पण मी त्या कामानिमित्त बाहेर गेलो. पण ह्या मैदानात आवर्जून मी जाण्याचा प्रयत्न करेन आणि भुंगाला पण त्या मैदानामध्ये पळवण्याचा प्रयत्न करेन.
कारण का दादा, सोन्या सुलतान एक जुनी जोडी पळणार आहे, त्याच्यानंतर एक आपल्याला सोन्या भुंगा कधी आपल्याला म्हणजे त्याच मैदानामध्ये फेरा तरी बघायला वाटेल का?
100% बघू ना त्या सोन्याची फिटनेसवरती कसा काय वय झालं शेवटी, किती काय कसं काय हे होतं.
सोन्याच्या तब्येतीवर आहे का?
तिथं जर भुंगाता समजा असं वाटलं का आपल्याला आहे का जवळपासच बैल आहेत तर 100% प्रेक्षकांसाठी आपण माझी स्वतःची इच्छा आहे, प्रेक्षक तर त्यांच्यावरती प्रेम करतात, पण माझी स्वतःची इच्छा आहे का सोन्यामध्ये एकदा भुंगा पळून फेरा तरी काढला पाहिजे.
नक्कीच दादा, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. आपण नक्कीच पुढच्या वाटचालीस शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.